हाय, कहाँ से हो जी? मैं महाराष्ट्र से, सोलापुर से हूँ. महबूब पटेल, हाय. महबूब पटेल जी, हाय. आप कहाँ से हो? श्रीधा, श्रीधा, हेलो, बोलो, आप कहाँ से हो श्रीधा? तेजीन सॅड, हाय. हाय, काय झाले?
तुम्ही सोलापूरकर? हो, मी सोलापूरची आहे. तुम्ही कुठले आहात? मेरा नाम बोलो. राशि. अच्छा, आपका नाम राशि है क्या? हॅलो राशि. आम्ही लातूरकर. अच्छा, जेवण झालं का मग पटेल दादा? कसे आहात? Hello topper king facts, hello, hi the Adya gamer, hi. Patel दादा काय म्हणतात? जेवण नाही झालं, आता होईल. हो का? करा करा, जेवण करा. ऊन भरपूर आहे ना. सीधा राशि काय म्हणते? आपको इंग्लिश आता है? जी, आता है इंग्लिश. आप कहाँ से हो? टॉपर किंग फैक्ट्स, मैं सोलापुर जिले से हूँ. आप कहाँ से हो? राशि, पढ़ी लिखी हो? जी हाँ, बिलकुल पढ़ी लिखी हूँ. तुमचं झालं का जेवण? हो पटेल दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? कसे आहेत, बरे आहेत का तुम्ही? आम्ही जात आहे. अच्छा, बोल के बताओ इंग्लिश. बोल के बताओ इंग्लिश. क्यों जी, आपको क्या प्रॉब्लम है? आम्ही जात आहे. कुठे जात आहात पटेल दादा? मग तुमचं लग्न केव्हा झालेलं आहे? पटेल दादा, आठ वर्षापूर्वी. आता ही नहीं ना तो आपको क्या प्रॉब्लम है? मैं पढ़ सकती हूँ ना. आप इंग्लिश में टाइपिंग कर रहे हो ना, तो मैं पढ़ रही हूँ ना. हे तुमचं मूळ गाव कोणतं आहे? म्हणजे माझं सासर आहे ते मोहोळ तालुका, गाव तांबोळे आहे आणि माझं माहेर आहे मुंबई. वो हिंदी है, पर टाइपिंग तो इंग्लिश में ही कर रहे हो ना. हिंदी हुई तो क्या हुआ? आपको आता है, आप पूछिए सवाल इंग्लिश में.
बरं, अजून मग सांगा. अजून काय नाही बघा, ऊन भरपूर आहे. तुमच्या इथं आहे का ऊन? आता उन्हाळ्या म्हणल्यावर साहजिकच आहे ऊन असणार. अजून मग काय? लाईक करा सर्वांनी पटपट पटपट. कमेंट, लाईक पटापट, मस्त मस्त. जाऊ का ताई आम्ही? हो दादा, नक्की नक्की जावा जावा. लाईक करून जावा जाता जाता.
ए, काय बरोबर.
ऊन नाही, आभाळ लय आले ताई. हो का? अहो, आभाळ असल्यावर भरपूर मज्जा येते, खूप छान वाटतं. ऊन असल्यावर लय कडकड, लय गरम ग बाई.
तिथं पाणी सांडलं पाहिजे ना.
पावसाचा अंदाज आहे. अच्छा, पडाव बाई. पावसाचा अंदाज. पाऊस पडला तरी बरं वाटतंय, पण दुसऱ्या दिवशी खूप गरम होतंय. अजून काय? जय कुमार दादा, हाय, नमस्कार. सॅड हाय का?
जेवण झालं का ताई? हो जयकुमार दादा, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? फारुख शेख, हाय फारुख भैया, हाय. कुठून आहेत तुम्ही? जयकुमार दादा, बरेच दिवस झाले लाईव्ह घेतलं नाही, बोला. वेळच भेटत नाही. होय.
एकदा दिसलं की कसं कसं काय सगळं.
जेवण झालं? हो जयकुमार दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? हो. भा काय भाजी बनवली आज? गरगटा पालकाचा, मस्त पैकी. तुम्ही जेवलाव का? बर बर, तुम्ही जेवला का? होय, माझं जेवण झालं. तुम्ही काय खाल्लं दादा? पटपट लाईक करा सर्वांनी हा.
अरे वा, मस्त जेवण. ज्वारीची भाकर, शेवग्याची शेंग, कांदा, फरसाण. वा वा वा. मला सोडून खाल्लं ना दादा तुम्ही. मला जेवायला तरी म्हणलात का? हाय बाळा. सपना मलिक स्वामी, हाय. कुठून आहेत तुम्ही? सपना मल्लिक अर्जुन स्वामी. दाजी कुठे गेले? दाजी गेलेत मोहोळीला. त्यांचं जरा काम होतं, गेलेत. मला वाटलं आमची ताई कुठे हरवली. नाही नाही, हरवली नाही. एक महिना झाला बॅलन्स पण नव्हता, त्याच्यामुळे घेतलंच नाही. आता एक आज लाईव्ह घेतलं, परदेशी घेतलं होतं संध्याकाळी, रात्रीच म्हणजे दहाच्या दरम्यान. दोन शब्दाला होणे प्रेमाने म्हणा. हाय.
कशा आहात आपण? मी बरी आहे. जेवला का? हो, मी जेवले. तुम्ही जेवलात का? कुठून आहेत? गाव तुमचं कुठलं? जयकुमार दादा काय म्हणतायत? आमचा भाचा भाची कुठे गेले? तुम्हाला भाचच आहे तर तिने पण भाचं खेळाय गेलेत, भाची नाही आपल्याला. आवाज नाही येत बरे. आलं का आवाज? लाईक करा, लाईक सर्वांनी. तुम्ही कुठे राहता? आम्ही सोलापूरकर आहात दादा. तुम्ही कुठे राहता मग? म्या कोल्हापूरकर, नुसतं सरकारचं कर भरून भरून झालो म्या कोल्हापूरकर. <laughs> चांगला जोक मारला दादांनी. दादा आहे का ताई आहेत? छान जोक मारताय. अरे जयकुमार काय, अरे वा, नुसतं गोळा करायचं काम आहे मग. आईला भारी हसतं की. काय अहो चेष्टा. हसणं शरीरासाठी चांगलं असतं ना, म्हणून हसतो. आपण पण हसायचं आणि दुसऱ्याला पण हसवायचं. चला बरं, पटपट पटपट लाईक करा सर्वांनी.
काय म्हणताय तुम्ही? सोलापूर या कोल्हापूर? आयला कोणत्या नदीला आला पूर, जे दोन्ही जिल्ह्यांना लागला पूर?
पल्ला सांगायला.
कुठं पडला? पडून आला कुठं मातीत. हा लागले म्हणून ते गुडघ्याला लागले. दाव दाखवते की मग.
लागलं. कुठं लागलं गुडघ्याला?
दाखव. इथं लागलं म्हण, इथं लागलं म्हणतय ग माझं पिल्लू.
कटकट कशाला करायला?
चला ओके बाय मग सर्वांना. भेटू संध्याकाळच्या लाईव्हला. जातो तर लाईक करा. ओके बाय सर्वांना, भेटू. बघ आधी. हो पडलाय त्यांना बघते. चालतंय, ठेवा सर्वांना, बाय. भेटू संध्याकाळी.